ॲक्सिस माय इंडियाचा हा पोल, महायुतीला एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. धाडसाचा हा ॲक्सिस माय इंडियाचा पोल आहे असं बोललं जात आहे. ॲक्सिस माय इंडियाच्या पोलची आपण आतुरतेने वाट पाहत होतो याकरता, कारण तो निकालाच्या जवळपास जातो असा आत्तापर्यंतचा अंदाज आहे. मविआला ब्याऐंशी ते एकशे दोन जागा मिळतील असा अंदाज वर्तवला गेलाय आणि इतर पक्षांना सहा ते बारा जागा मिळतील असा अंदाज ॲक्सिस माय इंडियानं वर्तवला आहे. मुंबईचा ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज जो आहे तो मुंबईपुरता असा आहे की महायुतीला मुंबईतल्या बावीस जागा मिळतील, मविआला चौदा जागा मिळतील. मुंबईत इतर पक्षांना एकही जागा मिळणार नाही असा अंदाज ॲक्सिस माय इंडियानं वर्तवला आहे. खरं तर मुंबईमध्ये कमी मतदान झालेलं होतं. कोकण ठाण्यामध्ये काय परिस्थिती आहे बघा. महायुतीला चोवीस जागा मिळतील असा अंदाज आहे, मविआला फक्त तेरा जागा मिळतील असा अंदाज आहे आणि इतर पक्षांना दोन जागा मिळतील असा अंदाज आहे. मराठवाड्यामधलं चित्र असं आहे की महायुतीला तीस जागा मिळतील मराठवाड्यातून, मविआला पंधरा जागा मिळतील आणि इतर पक्षांना एक जागा मिळेल असं ॲक्सिस माय इंडिया म्हणते मराठवाड्यासंदर्भात. आता उत्तर महाराष्ट्राकडे वळूया. ॲक्सिस माय इंडियाचा अंदाज आहे की उत्तर महाराष्ट्रातून महायुतीला अडतीस जागा मिळतील. अडतीस हा आकडा खूप मोठा आहे. महायुतीला अडतीस जागा मिळतील, मविआला सात जागा मिळतील आणि इतर पक्षांना दोन जागा मिळतील. उत्तर महाराष्ट्रातल्या महायुतीला अडतीस जागा दाखवल्या आहेत ॲक्सिस माय इंडियानं. पश्चिम महाराष्ट्रातलं चित्र असं आहे की महायुतीला इथं पण छत्तीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवला गेला आहे, मविआला एकवीस जागा मिळतील असा अंदाज वर्तवला गेला आहे आणि इतर पक्षांना पश्चिम महाराष्ट्रात फक्त एक जागा मिळेल असा अंदाज आहे. महत्त्वाची बातमी आहे, ॲक्सिस माय इंडियाचा पोल समोर येतोय, जवळपास जातो निकालाच्या अशी चर्चा असते, म्हणजे असा अनुभव आहे आणि म्हणून ॲक्सिस माय इंडियाच्या पोलविषयी आपण बोलतोय. परत एकदा बघा, वेगवेगळे सर्व्हे केले जातात वेगवेगळ्या संस्थांमधून च्या माध्यमातून. ॲक्सिस माय इंडिया ही त्यातलीच एक संस्था आहे जिने मतदानाच्या दुसऱ्या दिवशी पोल समोर आणलेला आहे. महायुतीला जो एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे जागा मिळतील असा अंदाज वर्तवतोय.
महायुतीला यश मिळणार आहे, सरकार येणार आहे. हे दहा बारा जे वेगवेगळ्या प्रकारचे सर्वे झाले त्यांना ॲव्हरेज महायुतीचं सरकार येईल एवढं नक्की आहे आणि दीडशेच्या वर जागा येतील असंही त्या ठिकाणी नक्की आहे.
बरोबर, नक्की. बर प्रवीणजी, प्रवीणजी आमचे सहकारी अमित आपल्याशी बोलतायत.
आता एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे.
द्या.
प्रवीणजी, ॲक्सिस माय इंडियाच्या पोलची सर्वजण वाट बघत होते. कालपर्यंत आपण एक्झीट पोलची चर्चा जर बघितली, न्यूज एटीन लोकमतने देखील पत्रकारांचा पोल केला होता, परंतु एवढा धाडसी आकडा, जो आकडा ॲक्सिस माय इंडियाने दिलाय एकशे अठ्याहत्तर ते दोनशे, हा धाडसी वाटतोय की तुमच्या अपेक्षेच्या जवळपासचा आकडा आहे?
नाही, आमच्या अपेक्षा आहे बघा, शेवटी जनतेच्या अपेक्षा महत्वाच्या आहेत. आम्हाला दोनशे जागा येणारच नाहीत असं म्हणण्याचं बोलण्याचं धाडस मी करणार नाही. याचं कारण आत्ताची निवडणूक लोकसभेचा त्या ठिकाणचा जो काही गोष्ट झाली त्याची शिकून आज त्या ठिकाणी मतदारांनी मला वाटतं प्रमाण वाढलेलं आहे मतदानाचं. आणि याच्यातनं मतदार राजाने काय ठरवलंय, उद्या जर मतदार राजाने भरभरून द्यायचंच ठरवलं असेल महायुतीला,
नाही प्रवीणजी, प्रवीणजी माफ करा, थोडं अडवतोय तुम्हाला. एवढा चांगला आकडा तुमच्या बाजूने दाखवतायत, परंतु तुम्ही आनंद व्यक्त न करता अत्यंत सावध भूमिका घेताय.
नाही सावध याचा करता हे बघा, प्रॅक्टिकल आपण त्या ठिकाणी बोललं पाहिजे.
हरियानंतर किंवा याच्यानंतर.
तुम्ही आम्हाला दोनशे जागा येणार म्हटल्यावर मी काय आनंदाने उड्या मारायचं काहीच कारण नाही. पण असं नाही का मला आनंद होणार नाही, तर शंभर टक्के आनंद होणार. कारण जर महाराष्ट्रातल्या जनतेला पूर्णपणे ताकदीचं स्थिर सरकार हवं असेल तर त्या ठिकाणी अशा प्रकारचा निकाल येऊ शकतो. परंतु एक गोष्ट खरं की दीडशे पार आम्ही करणार, मग दीडशेच्या पार नंतर पावणे दोनशे दोनशे जर त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनतेने आश्चर्यकारक त्या ठिकाणी निकाल दिला तर त्याचं कोणाला आश्चर्य वाटायचं कारण नाही. याचं कारण आपण बघतोय महाराष्ट्रात आज लाडक्या बहिणी आहेत, युवा वर्ग आहे, शेतकरी आहे, पानठेलेवाला आहे, कष्टकरी आहे, असा एकही समाज घटक नाही. गरिबाच्या कल्याणासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारने त्या ठिकाणी काम केलंय. आणि त्याच वेळेला मोठ्या शहरांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झाले, ग्रामीण भागाचा विकास होतोय.
प्रवीणजी, नाना पटोले देखील आपल्या सोबत आहेत.
आणि मला वाटतं एवढं व्यापक अर्थानं काम करणारे सरकार.
प्रवीणजी, नाना पटोले देखील आपल्या सोबत आहेत. नाना, एकशे अठ्याहत्तर ते दोनशे जागा दाखवतोय ॲक्सिस माय इंडिया भाजप आणि महायुतीसाठी, तुमची पहिली प्रतिक्रिया?
बघा, मला असं वाटतं की आता हे जे एक्झिट पोलचा जो इश्यू आहे त्याच्यावर आता चर्चा होऊ नये असंच मला वाटतं की प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे, सर्वे आहे आणि <clears throat> आता एक दिवस बाकी राहिलेला आहे. आपण मला असं वाटतं की तेवीस तारखेलाच आपण बोललं तर बरं आहे.
परंतु महाविकास आघाडीला नाना, महाविकास आघाडीला ब्याऐंशी ते एकशे दोनच जागा दाखवत आहेत आणि तुम्ही किम
पण आमचं मत आहे, आमचं मत आमचं मत आहे, ऐका ना, आमचं मत असं आहे की महाविकास आघाडीचं सरकार बहुमतानं महाराष्ट्रात येते आहे, एवढं आमचं मत आहे, बाकी काही नाही.
शेवटपर्यंत विचारलं पण नाना काही बोले ना. आपण या सगळ्या संदर्भातले अधिक अपडेट्स घेत राहू, बोलत राहूया त्यावर. मात्र आत्ता आपण वळूया काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्यांकडे.